लारासोबत पळाला, सगळ्या बैलासोबत पळाला. आता एक महत्वाचा प्रश्न आहे म्हणजे तो आपला म्हणजे आपला हिंद केसरी बकासूर, बकासूर सोबत कधी दिसणार आपल्याला?
बकासूर सोबत दिसणार, एक दोन मैदानात दिसणार.
हा, अच्छा. आता तुम्ही जुने. हो, नमस्कार काका.
नमस्कार.
आता सध्या आपला रायफल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव गाजवतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता रायफल सगळ्यांना ओळखीचा झालेला आहे. तर रायफल असं कळलं मला की म्हणजे असं लोकांमध्ये चर्चा होती की बाबा हा बैल चांगला पळतो, तर मग याला पैरे का मिळत नव्हते एवढे दिवस?
पहिले मिळत नव्हते म्हणजे कसं आहे, वायदीचा विषय असायचा, कोण पैसे मागायचं, कोण काय करायचं. आणि शेवटी कसं आहे, बैल किती बी पळला तरी शेवटी पैशाशिवाय बी काय चालत नाही. आपली आर्थिक परिस्थिती तशी बेताचीच आहे, अशी काय मोठी नाही परिस्थिती. पण त्यातनं आपल्या बैलानं करून दाखवलं. असं आमचं बी त्याच्या मागं चिकाटी हवा आहेच त्याच्या मागं, पण बैलानं करून दाखवलं मी पळतोय बाबा. अशी पैशाची कोणाला द्यायची ही नाही, कधीच नाही एक रुपया द्यायची वायदी कधीच नाही, म्हणजे प्रश्नच कधी आला नाही.
अच्छा. आता काका तुम्ही कसे बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही जुने व्यक्तिमत्व आहे, आजच्या शर्यतीमध्ये आणि तुमच्या काळातल्या शर्यतीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
जुनी व्यक्ती लय जमीन आसमानचा फरक.
काय फरक आहे म्हणजे आजच्या काळी?
अहो फरक म्हणजे लय जमीन आसमानचा फरक. पहिले पैरे शब्दावर असायचे पैरे, एक एक दोन दोन महिन्या एकच गाडी पळायची कायम. आता काय पायरा आता झालं तर पाचव्या मिनिटाला परत सांगते नाही म्हणून, परत बघू ही बघू ती बघू, बैलाला लागलं हे झालं ती झालं.
अच्छा काका, आता रायफल एवढा मस्त पळतोय, म्हणजे डावी खांदी पण पळतो, उजवी खांदी पण पळतो. तर मला तुम्हाला असं विचारायचं आहे, तुम्ही आता वायदीचा विषय काढला, तर रायफल आता पळतोय, पण जेव्हा तुम्हाला स्वतःला रायफल पळत होता पण तुम्हाला पैरे मिळत नव्हते, तेव्हा तुम्हाला वायदी म्हणजे आमच्या बैलासोबत पळायचं असेल तर एवढी एवढी तुम्हाला वायदी द्यावी लागेल. तुम्हाला कधी असे फोन किंवा समोर विचारणा आली होती का वायदी द्या म्हणून?
नाही नाही, असं नाही की वायदी मागणाऱ्यांनी भरपूर मागितली, पण वायदीचा बैल आम्ही बघितलाच नाही आतापर्यंत. महत्वाचा विषय, मागणाऱ्यांनी भरपूर मागितली, तुमचं बाबा पळेल का, त्याचा हातपाय मोडेल, असं होईल तसं होईल, लाख प्रश्न लाख उत्तरं यायची. पण आपलं कसं आहे, त्यातनं धीर देत धीर देत म्हणलं बाबा काय नाही, आपली वस्तू पळती कुठं ना कुठं पण झळकणार का तर शंभर टक्के झळकणार. हे आमच्या मनात शंभर टक्के खूनगाठ बांधून ठेवली होती आम्ही.
अच्छा, म्हणजे आपलं रायफल ते आतापर्यंत तुम्ही कोणालाच वायदी दिली?
एक रुपया नाही कोणाला दिली वायदी, कोणाला दिली नाही, कोणाची घ्यायची नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला विश्वास होता की बाबा आज ना उद्या आपला बैल नाव करेलच.
करत जिद्दांची काठी सोडली नाही.
अच्छा अच्छा अच्छा. आणि काका, त्या काळात जे शर्यती होत्या आणि आजच्या शर्यतीमध्ये तुम्हाला एक काय फरक जाणवतो?
तर त्या काळात आणि आजच्या काळात लय फरक आहे. आज काही इंटरनेट, आज मोबाईल युग आलंय सगळं, त्यामुळं आजचा काळ लयच वेगळा आहे, ते पहिला काळ लयच वेगळा होता. असं आहे.
आणि कसं आहे, जोपर्यंत बैल आपला प्रकाश होता देत नाही, म्हणजे लोकांना जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत पैऱ्यासाठी सुद्धा अडचण असते, बैल मैदानात आणावा का नाही ह्याच्यासाठी सुद्धा अडचण असते.
अच्छा असती असती
पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमचा बैल कळलेला आहे रायफल म्हणून शिरसवडीचा, आणि बारीक ड्रायव्हर यांचं पण रायफलला घडवण्यासाठी योगदान आहे.
शिरसोडी. हम्म.
बारीक ड्रायव्हरसाठी तुम्ही जरा दोन शब्द बोला.
नाही, बारीक ड्रायव्हर म्हणजे कसं आहे, गावचा ड्रायव्हर आहे आणि शेवटी कसं आहे, गावचा ड्रायव्हर शेवटी गाववाल्याला गाववाल्याचा अभिमान कधी ना कधी शंभर टक्के असतोच, त्याबद्दल काही विषय नाही. आणि बारीक ड्रायव्हरचा कसा आहे, तो घरातलाच असल्यासारखा व्यक्ती आहे आमच्या बारीक ड्रायव्हर. लहानपणापासून म्हणजे माझी पहिली जोडी पळत होती, तो शिरसोळीचा बंड्या आणि तो माझा सरदार म्हणून बैल पळत होता, त्या गाडीवर तो जॅकी तयार झाला आणि ती बैल दोन्ही पण मीच घडवली. नावारूपाला ती पण गाडी चांगली आली, पण त्यावेळेला बंदीचा काळ होता, त्यामुळे जरा ती जोडी म्हणजे त्या काळात तेवढं पाहिजे, त्याने धुमाकूळ भरपूर घातला होता त्यांनी, पण ती झालं काय बंदी पडली नेमकी, त्यामुळे जरा गोळ झाला, असा विषय झाला.
त्यावेळी. आणि काका कसं आहे काय असे म्हणजे मै- मैदानामध्ये अशी खूप कमी बैल आहेत की जी दोन सलग दोन दिवसामध्ये फायनलचे मानकरी झाले आणि तुमचा रायफल त्याच्यामध्ये फायनलचा मानकरी झाला, काय सांगता?
हा आणि बरोबर झालं. आठवड्यात तीन फायनल घेतल्या त्यानं, त्यातल्या एक सारख्या एक नंबरच्या, आणि त्यातल्या दोन फायनली आज एक आणि उद्या एक, अशा आठवड्यात तीन फायनल घेतल्या एक नंबरच्या.
काका आता लारा सोबत पण पळाला बैल.
पळाला गाडी चांगली पळाली, दोन्ही जुगून पळते, ती एखाद्याला खांदा लागतो या मनाला मन लागतं या, गाडी काय म्हणजे व्यवस्थित पळते अगदी, म्हणजे कोण कोणाला कमी पळत नाही, गाडी चांगली पळते दोन्ही.
आणि काका आपला जो आपला रायफल आहे त्याची जात कुठली आपल्या रायफल?
तो धनगर कोसा किल्लार आहे,
धनगर पासून. अच्छा, लारा सोबत पळाला, सगळ्या बैलासोबत पळाला. आता एक महत्वाचा प्रश्न आहे म्हणजे तो आपला म्हणजे आपला हिंद केसरी बकासूर, बकासूर सोबत कधी दिसणार आपल्याला?
बकासूर सोबत दिसणार एक दोन मैदानात दिसणार.
हा अच्छा, आता तुम्ही जुने जाणते व्यक्तिमत्व आहेत.
नाही नाही वायदे हा विषय घेऊच नका, म्हणजे कोणी घेऊ बी नका आणि कोणी देऊ बी नका, पण आपलं कुठंच एक प्रेमाचा नाद, बैल हा कायम काय तुमच्यापाशी पळणार नाही. आज ह्यो पळतोय म्हणजे हा काय आजरामर पळणार नाही माझ्याविषयी, त्याचा एक थोडा काळ असतो. पैलवान पैलवान जरी झाला आज महाराष्ट्र केसरी होतोय, उद्या हिंद केसरी होतोय, पण त्याचा एक काळ असतो छोटासा, त्या काळामध्ये आपलं म्हणजे लय पण बांबवून जाऊ नका आणि व्यवस्थित आपलं प्रत्येकाला मार्गदर्शन द्या.
अच्छा, आणि काका कसं आहे, आजकाल तरुण पिढी बैलगाडी क्षेत्रामध्ये जा- जास्त यायला लागली आणि तरुण पिढीमध्ये कसं एक जोश असतो त्या वयामध्ये, आणि त्याच्यामुळे कसं होतं, आजकाल सोशल मीडिया पण आलेला आहे, त्यामुळे कसं थोडंसं काय झालं की वादविवाद, भांडणं या गोष्टी घडतात, तर तुम्ही त्याच्याबद्दल काय?
नाही, भांडण भांडण करूच नका, भांडणाला माझा विरोध आहे, भांडण करूच नका. काय भांडण करणार, आज भांडण केलं तर उद्या तुम्हाला मैदान खेळायचं आहे, उद्या दुश्मनी आणि अजून चार दुश्मन कशाला बळण तयार करायची, काय गरज आहे तेव्हा, भांडण हा करूच नका.
आणि काका रायफल आता संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झालाय, तर बैल जेव्हा प्रसिद्ध होतो तेव्हा त्याला मागणी पण येते.
तो ठीक आहे.
हा, मग रायफलसाठी काय मागणी वगैरे आली का नाही?
आता मागणी झाली, पुसेगावचा गुलाल पडला तर एकसष्ट लाख रुपये देऊ देतो म्हणून सांगितले एका पार्टीनं.
एकसष्ट लाख रुपये. अच्छा, पण आपला कसं आपल्या बैलावर जीव असतो आणि कसं असतो प्रत्येक बैलाचा एक संघर्ष असतो आणि एवढ्या संघर्षानंतर आज तुमचं बैल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत झालेला आहे आणि प्रसिद्ध सुद्धा झालेला आहे.
हम्म
तर जे आता नवीन बैलगाडी मालक आहेत, म्हणजे नवीन बैलगाडी शर्यतीमध्ये जे आलेले आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही एक काय संदेश द्याल नवीन बैलगाडी?
नाही नाही नवीन मध्ये काय वासरू चांगलं निवडा, चांगलं शिकवा, शक्यतो करून बा छोटं वासरू घ्या आणि छोट्यापासून नाद मोठा तयार करा. लय पैशाचा बैल विकत घेऊ नका, आणि त्या भानगडीत पडू नका. ज्याला नवीन नाद करायचा त्यानं छोटं वासरू घ्या, प्रथम घरी तयार करा आणि मग पळवा. ती त्या तयारीचं आहे का बघा, नाही तर आपलं विकून टाका, दुसरं घ्या. फुकट पैसे खर्च करू नका.
ठीक आहे, धन्यवाद काका तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आणि रायफलसाठी आणि तुमच्या या सर्व रायफल ग्रुपसाठी हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद. बघा.
आता मला तुम्हाला एक